मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पिंपरी चिंचवडमधील पूरग्रस्तांशी साधला संवाद. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज पुणे जिल्ह्यातील पूरपरिस्थितीचा आढावा घेतला. या दौऱ्याची सुरुवात पिंपरी चिंचवडमधील सांगवीतून करण्यात आली असून पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर शाळेत पूरग्रस्तांचं स्थलांतर करण्यात आलंय. त्यांच्याशी मुख्यमंत्री यांनी संवाद साधला. पुणे जिल्ह्याला सलग 2 दिवस पावसाने झोडपून काढले. या पावसाने पिंपरी चिंचवड शहरातील तहान भागवणारे पवना आणि मुळशी धरण ही तुडुंब भरली. परिणामी पवना धरणातून पवना नदीत तर मुळशी धरणातून मुळा नदीत पाण्याचा विसर्ग करण्यात आला. पाण्याचा विसर्ग वाढतच गेल्याने पवना आणि मुळा नदी पात्र सोडून वाहू लागली. या पाण्याने नागरी वस्तीत शिरकाव केला. त्याआधीच तेथील रहिवाशांना स्थलांतर करण्यात आले. सांगवीतील पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर शाळेत या स्थलांतरित करण्यात आलेल्या पूरग्रस्तांशी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संवाद साधला.
काय करायला पाहिजे? सगळे जाऊ इंजिनियर वगैरे बाजूला, तुम्हाला काय वाटतं, काय वाटतं?
संपर्क करा.